या 5 पैकी कोणतीही एक वस्तू घराच्या दक्षिण दिशेला ठेवल्यास वाईट परिणाम मिळतो. श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा अशुभ मानली गेली आहे. ही यमदेव आणि मंगळाची दिशा आहे. दक्षिणेतील घर हे सर्वात वाईट असते असे म्हणतात. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. स्मरणशक्ती कमी होते, मृत्यू आणि रोग होतात. तुमचे घर कोणत्याही दिशेला असू शकते, परंतु या 5 पैकी कोणतीही एक वस्तू घरामध्ये ठेवली तर त्याचा तुमच्या जीवनावर वाईट परिणाम होतो. 1. दिवा. दक्षिण दिशेला कधीही दिवा लावू नका. असे म्हटले जाते की या दिशेला दिवा लावल्याने लक्ष्मी देवी कोपते. पण दक्षिण दिशेला दिवा लावल्यास हा दिवा यमराजापर्यंत पोहोचतो. दिवा लावला नाही तरी त्याची ज्योत दक्षिण दिशेला ठेवल्यास धनहानी होते. 2. घड्याळ. जर तुमच्या घराचे घड्याळ दक्षिणाभिमुख भिंतीवर लावले असेल तर त्याचा घरातील प्रमुखाच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो आणि जीवनातील प्रगती थांबते. 3. मंदिर. चुकूनही या दिशेला मंदिर बांधू नका. देवाच्या मूर्ती किंवा पूजा साहित्य ठेवू नका. या दिशेला देवाची चित्रेही लावू नयेत. 4. तुळशीचे रोप. चुकूनही तुळशीचे रोप या दिशेला ठेवू नका, अन्यथा देवी लक्ष्मी कोपून निघून जाईल. याचा जीवनावर विपरीत परिणाम होऊन येणाऱ्या पिढ्यांवरही परिणाम होऊ शकतो. मुलांना अभ्यासात रस राहणार नाही आणि ते नेहमी विचलित राहतील. 5. माठा. पिण्याच्या पाण्यासाठी कधीही जागा बनवू नका किंवा या दिशेला पाण्याचा कलश किंवा माठ ठेवू नका. असे केल्याने घरात दारिद्र्य येऊ शकते.